पदाचे उपाध्यक्ष पदासाठी श्री विवेक बंटी प्रतापराव. नवनिर्वाचित सन्मानित अध्यक्ष आणि उपाध्यक्ष महोदयाने
सत्कार घ्या ना त्यांचा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकच वादा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एकच वादा, एकच वादा.
अजित दादा, अजित दादा.
नाना पटेल, नाना पटेल, विवेकराव वळसे पाटलांचा. अजितदादा, अजितदादा.
आज प्रथमतः मी जिल्हा परिषद अध्यक्षपदी जो विजय झालेला आहे आणि मला अध्यक्षपदाची संधी दिली त्याबद्दल मी प्रथमतः माझ्या आदरणीय अजित पवार साहेब यांनी मला जी उमेदवारी दिली, ज्यांनी मला हा विश्वास दाखवला त्याबद्दल प्रथमतः मी माननीय आमचे नेते, महाराष्ट्राचे भावी नेतृत्व माननीय अजित पवार यांचं शतशः मनापासून अभिनंदन करतो. हा जो आजचा विजय आहे, मी वास्तविक पाहता दुसऱ्या गणातून मोरगाव वडगाव गणातून निवडणुकीला पुढे गेलो होतो, सामोरे गेलो होतो. त्या गणात सुद्धा माझ्या विजयासाठी आदरणीय आमचे नेते अजित पवार यांनी स्वतः उमेदवार आहे असं समजून अत्यंत मनापासून प्रयत्न केले. त्याबद्दल मी माझ्या कुटुंबाच्या वतीने, माझ्या मित्रपरिवाराच्या वतीने त्यांचा शतशः आभार मानतो. त्याचप्रमाणे आज बरोबर 23 तारखेला जिल्हा परिषदचा निकाल लागला. मला सांगायला थोडा म्हणजे नाराज म्हणलं तरी नाही, परंतु थोडे वेळ अशी होती की मी 23 तारखेला विजय झालो आणि 26 तारखेचे पहाट म्हणजे 25ला पहाटे माझे वडील नारायण संभाजी देवकाते, जे 13 वर्षे जिल्हा परिषद सदस्य होते, 8 वर्ष पंचायत समितीचे सभापती होते, त्यांनी जर हा दिवस आजचा जर क्षण बघायला जर ते असते तर याच्याही पेक्षा आज मला अत्यंत आनंद झाला असता. वास्तविक पाहता हा दादांनी, आम्ही माझ्या कार्यकर्त्यांनी, माझ्या सर्व मित्रांनी, विशेषतः ओपन समाजाचे सर्व माझे मित्र, मग त्यात सर्व आले, पोपट तावरे असतील, लता असेल, माझे सहकारी असतील, आमचे ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले ते मित्र असतील, माझे पाहुणे रावळे असतील, यांनी अत्यंत मनापासून मला सहकार्य केलं आणि तो विजय आज जो आहे तो माझे वडील जर जिवंत असते तर मला अत्यंत आनंद झाला असता. याहीपेक्षा मी आज सगळ्यात जास्त आनंदी माझ्या ह्या विजयाचे आणि आज माझं अध्यक्षपद हे बारामतीचं तालुक्यापुरतं नसून आदरणीय दादांनी विश्वास टाकलेला आहे. मी सुद्धा या जिल्ह्यात अत्यंत जे जे माझे सहकारी आहेत, गरजू आहेत, जिथं जिथं आम्हाला पक्षाचं वाढवण्याचं काम करायचं आहे, अत्यंत चांगल्या पद्धतीने राष्ट्रवादी पक्ष माझा वाढवण्यासाठी व जिल्ह्यातील गोरगरीब जनता वास्तविक पाहता आता हा <clears throat> उन्हाळा चालू झालेला आहे, पाण्याची परिस्थिती वाईट आहे, हे दौरे वगैरे सर्व सहकाऱ्यांना एकत्र घेऊन मी पुन्हा ते चालू करणार आहे. जिल्हाभर फिरून आमचा पक्ष कसा वाढेल त्याकडेही लक्ष देणार आहे. त्याचबरोबर माझे जे सहकारी आहेत, ज्यांनी मला आनंद वाटतो की मला आज जिल्हा परिषदमध्ये माझे 46 राष्ट्रवादीचे सहकारी आहेत, परंतु काँग्रेसचेही माझे सहकाऱ्यांनी 7 लोकांनी मला मतदान केलं आणि सगळ्यात जास्त मतदानाने मला निवडून दिलं. त्याबद्दल मला उपाध्यक्ष आमचे पाटील साहेब वळसे पाटील यांना मतदान करून निवडून दिलं. त्याबद्दल मी काँग्रेस पक्षाचा व माझ्या सहकारी राष्ट्रवादी पक्षाचा त्या सर्वांचा मनापासून आदर करतो, आभार मानतो, त्यांना कोटी कोटी धन्यवाद देतो. त्यांच्या कामात कुठंसुद्धा अडचण येणार नाही अशा पद्धतीचा शब्द देतो. पुन्हा एकदा सर्व पत्रकार मित्रांनी माझ्यावर जे प्रेम दाखवलं आणि मला वेळोवेळी सहकार्य केलं त्या पत्रकार बांधवाचं सुद्धा मनापासून तुमचं, जोपर्यंत मी या खुर्चीवर आहे जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून तोपर्यंत अशाच पद्धतीचं सहकार्य करा. जिथे कुठे कुठे काय चुका वाटतील झेडपीत म्हणा किंवा जिथं जिथं अडचणी वाटतील त्या त्या माझ्या निदर्शनात आणून देण्याचा तुम्ही प्रयत्न करा. मी सातत्याने ते सोडवण्यासाठी प्रयत्न राहील. तुमचं सहकार्याचे सर्व माझ्या मित्रांची, सर्व नागरिकांचे, माझ्या जिल्हा परिषदचे अध्यक्ष, उपाध्यक्ष जे सहकारी आहेत त्या सर्वांचं मला सहकार्य लाभल अशा पद्धतीची विनंती करतो. पुन्हा एकदा आपण माझा जो आज आनंद, माझे बारामती तालुक्यातले नाही तर जिल्ह्यातून माझे मित्रपरिवार आले आहेत, सर्वांनी मला अत्यंत चांगल्या पद्धतीने शुभेच्छा दिल्या. तुमच्या शुभेच्छावरच हा माझा आजपर्यंत चाललेलं जीवन आहे आणि अशाच पद्धतीने पुढे वाटचाल राहील अशा पद्धतीची तुम्हाला सगळ्याला ग्वाही देतो आणि पुन्हा एकदा तुम्हाला पत्रकारांना सगळ्यांचे आभार मानून मी थांबतो. जय हिंद, जय.